Welcome back to our channel world flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आता वाजले मॉर्निंगचे नऊ आणि आमचा ब्रेकफास्ट आज लेट होतोय because आम्ही आज परत लेट उठलो. जिम सुरू आहे म्हणून आम्ही इतकं थकलेलो असतो की आम्ही म्हणजे उठायची हिंमतच नाही होत सकाळी. तर आज मी आज ब्रेकफास्टमध्ये बनवलेला आहे रवा उत्तपम बनवत आहे. आणि इकडे ह्या दोघांचा ब्रेकफास्ट. ए बस बस खाली बस बस बस.
उभं नाही राहायचं बाळा.
इथे प्रणव खातोय आणि इथे जियानाला बनवून दिला होता, पण मी जियानाच्या यात सॉस नाही टाकला होता. याची रेसिपी मी शॉर्ट्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही चेकआउट करा तिथे जाऊन.
छान झाला.
छान झालं. बस ना.
चेंज मिळाला आहे ना.
काय नाही, आधी फिनिश करायचं आणि मग उतरायचं. बघ रे प्रणव हे. येस, आधी आमचं ब्रेकफास्ट सुरू आहे. ब्रेकफास्ट झाल्यानंतर आमच्याकडे एक गेस्ट आले होते, तर दिवस त्याच्यामध्येच गेला. आणि मग त्याच्यानंतर आम्ही इव्हनिंगला पाच वाजता गेलो जिमला. आणि इथे प्रणव बघा काय करतो. प्रणव सगळं करतो, फक्त जेव्हा टमीचं करायचं आहे ते <laughs> चाललं बॅग घेऊन. अशाने पोट नाही कमी होणार प्रणव.
सिरियस व्हायचं आहे पोटासाठी.
<laughs> आणि पायासाठी पण.
पायासाठी पण नाही, पाय करतो आता मी.
कितीतरी वर्ष पायाचं तर केलंच नाही. <laughs>
पाय करतो वहिनी आल्या तिकडे.
येस, मग आता आमची जिम झाली. आता आम्ही आलो इथे जियानाला घ्यायला आणि मॅडमचे बघा काय उद्योग सुरू आहे.
नाही आहे.
येस, काल आईबाबांकडनं आम्ही जियानाला डिरेक्टली घेऊन गेलो हॉस्पिटलमध्ये. जियानाचं वॅक्सिन होतं, जियानाला वॅक्सिन दिलं. त्याच्यानंतर आम्ही काहीही शूट केलं नाही because जियानाला ताप आहे आणि जियानाला बरं नव्हतं वॅक्सिनमुळे. आणि आता आम्ही जातोय तिघही जणं, आम्ही दोघं जणं जिमला आणि जियाना आईबाबांकडे. तर जियानाचा पाय थोडा स्वेलिंग आहे जियानाच्या पायावर, है ना जियाना? दुखत आहे पाय? दुखतो तुझा? हा दुखतोय बघा, पाय दुखतो म्हणून सांगते. येस, जियानाला सोडू आईबाबांकडे आणि आम्ही निघू जिमला. से हाय, से hi.
Say hi to everyone. थोडं टेम्परेचर आहे.
हां,
आणि दीपाली सगळ्या मेडिसिन भंडाऱ्याला विसरली.
काय मी ह्यावेळेस खूप सामान विसरली. हा,
हम्म.
झोपले ते आई बाबा?
नाही, धापुडे चालू आहे घरी.
अरे बापरे, काढत आहे म्हणजे बनवून झाले आज.
आई काढत आहे धापुडे. म्हणजे बनवून झाले, वाळवले, तर पाणी टाकून तिचं चालू आहे.
ओके ओके.
गॅलरीमध्ये आहे ती.
आणि बाबा?
बाबा सपोर्ट रोल, ते आणून दे, ते आणून.
आमची झाली आहे जिम आणि आता आम्ही जातोय घरी आईबाबांकडे. जियानाला घेऊ आणि मग घरी जाऊ. आज प्रणवला असं वाटलं की सुट्टी सुट्टी नाही वाटली है ना प्रणव तुला?
नाही, बाहेर गेलं की वाटतं की सुट्टी आहे.
<laughs> तुला मी दुपारी बोलली चल.
मला मूवीला जायचं आहे. इतक्या गरमीमध्ये नागपूरला कुठे फिरायला प्लेसेस नाही आहे.
हम्म.
बट होतं काल माझ्या माइंडमध्ये की रिसॉर्ट जाऊ, बट
नाही.
कारण आज संध्याकाळी प्रोग्राम आहे, उद्या परत आहे आणि रविवारी परत जायचं, त्याच्यामुळे चला फिरायचं आहेच.
हम्म. उद्या परत प्रोग्राम आहे. येस आहेच, म्हणून मग आम्ही ते स्किप केलं. आणि येस, वर्कआउट करून खरंच खूप छान वाटतं. पण इतक्या दिवसापासून जे असं घरी होती ना, असं हा ऍक्टिव्ह वाटत आहे थोडं, म्हणजे चांगलं वाटत आहे.
ऍक्टिव्ह वाटतं.
थोडं वेट कमी होत आहे, <laughs> इंचेस लॉस होत आहे. वेट तितक्या लवकर कमी नाही होणार, थोडं इंचेस लॉस होत आहे, पण लगेच मला दोन ते तीन दिवसात फरक जाणवते.
पर्सनल ट्रेनरचा इफेक्ट वेगळा राहतो.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे अशा असा बॉडी पेन कधीच नाही झाला पण हा मला याच्या आधी.
लिमिट क्रॉस कर, ती ती लेवल ब्रीच झाली आहे ना.
हो हो हो. हॅलो, <laughs> झोप झाली बाळा? झोप झाली? तू झोपली होती म्हणून मग तुला घेऊन नाही आलो आम्ही. हम्म जियाना
नागपूर
काय त्याला सारखं सारखं हात नको लावू ना. हो,
आबा माई गेले आकाशवाणी स्क्वेअर.
आकाशवाणी स्क्वेअर म्हणजे सदर ना?
नाही, आकाशवाणी स्क्वेअर कुठं?
हो सदर.
आकाशवाणी स्क्वेअर तो रोड ना, रेल्वे स्टेशन मागून
हा हो हो
ऑटो टू व्हीलर नाही आहेत म्हणे.
हा, बरोबर आहे, भीती वाटते. येस, आई बाबा गेले एका प्रोग्रामला, जियाना आली घरी आणि आता आम्ही सगळे रेडी होऊ आणि परत आम्ही पण निघू.
रिसेप्शन आहे त्यांना.
बाहेर खूप वादळ आहे. काय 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 दिलं माईनी? काय दिलं यात बघू मला, बघू. यम यम दिलं, बघू मला काय आहे याच्यामध्ये, बघू दे. <laughs> हो.
खाल्ले तिने.
हम्म, हम्म.
बरं आहे तिला आता.
जरा ते नको काढू, त्यात काहीच नाहीये. तू हे खाणार आहे का? का बरं? यम्मी यम्मी असतात ना पापड. येस, ताईनी आज धापोडे बनवले होते आणि हे ओलेवाले आहेत. हम्म, यम्मी. तसे मी ऑलरेडी खाऊन आली आहे, जेव्हा मगाशी घरी हिला घ्यायला गेलो होतो तेव्हाच खाल्ले. मम्मा
Evening everyone. तर जियानाला मी बाबांकडनं घेऊन आलो आणि दीपालीची चालू इकडे तयारी. सॉरी, <laughs> दीपालीची चालू आहे इकडे प्रोग्रामला जायची तयारी.
माझे कपडेच कधी प्रेस नाही राहत.
खूप मोठा इश्यू आहे हा. ला त्या तयारीला जेवढा वेळ लागत नाही त्याच्यापेक्षा डबल वेळ तिला सिलेक्शनला लागतो. Am I right?
आणि मग कपडे प्रेस करायला, Because माझे कपडे कधीच प्रेस नाही राहत.
आणि मग कपडे प्रेस करायला. माझे कपडे प्रेस होऊन येतात बाबांकडनं.
पण माझ्याकडे नाही आहे ना असं ऑप्शन. मी भंडाऱ्याला गेली की पाठवून देते मग.
चला तर जियाना हाय करून दे सगळ्यांना. Very good.
हम्म चालू
चला तर आम्ही आता थोड्या वेळातच निघू. थोडा बाहेर वारा सुटलेला आहे.
थोडा नाही, चांगलाच वेदर खराब आहे.
हां, तर आताच मी जियानाला घेऊन आलो तर थोडं वेदर आणि दुपारपासून ह्युमिडिटी होती, तर असं वाटत होतं पाऊस येईल, तर अजूनपर्यंत आलेला नाही आहे, बट सराउंडिंगमध्ये कुठेतरी चालू आहे.
भंडाऱ्याला गा हे पडले, गार गार पडले.
अच्छा, गारा पडल्या भंडाऱ्याला.
मम्मीचा कॉल आला.
मम्मीकडनं लेटेस्ट अपडेट आला आम्हाला, तर त्यामुळे थोडं थंड झालेलं आहे. बट भरपूर लोकांचे कार्यक्रम आहे, तर नको वारा थांबून जायला योग्य राहील,
हम्म बिचारे एवढं सगळे कार्यक्रम करत.
कारण कार्यक्रम तो करणं आणि एवढे सारे पैसा लावणं सोपी गोष्ट नाही. <laughs>
खूप सारे कपडे घेऊन देणार आहे ना आता मदर्स डेला. हो म्हणते जियाना बघ.
तुलाही पाहिजे का? तू मदर डे, तू मदर्स डे तुझा, हिचा नाही ना तुझा. हां, वुमेन्स डे मध्ये जियाना काउंट होते.
जियाना तू मदर्स डे मध्ये काउंट नाही होत, ओके? कसं कसं तो <laughs> तसंच हो.
चला तर आता ह्या संडेला मदर्स डे सुद्धा आहे. या संडेला नाही, त्याच्या पुढच्या संडेला मदर्स डे आहे.
नाही नाही
बघू आता आम्ही तो कसा सेलिब्रेट करतो. मी दीपालीला काय गिफ्ट देतो.
बघू जियाना आणि प्रणव काय प्लॅन करतात.
जियाना आपल्याला प्लॅन करायचा आहे बाळा.
मग
जियाना, ए Ziana, Mother's Day, Mother's Day, happy happy Mother's Day म्हण मम्माला.
हो म्हण जियाना, हो म्हण.
हम्म, चला बरं आहे तुला.
वेळ बेटा.
चला तर आता मी पण रेडी होतो, दीपाली पण होतच आहे. त्यानंतर आम्ही निघू आणि जिथे कुठे आम्ही हाऊस वॉर्मिंगला जात आहे त्यांच्यासोबत सुद्धा भेट करून देऊ. कोणाच्या परमिशनने तू फोन घेतला? मम्माने सांगितलं? बॅड हॅबिट आहे ही. ओके,
चला कुठे येऊ?
मम्माने दिला म्हणते फोन मला.
ऐक गं, मी कधी दिला बाळा? असं नाही बोलायचं. हम्म?
सगळं बंद करून टाकेल.
चल चल बाळा, त्यांना वेळ आहे.
You are looking beautiful.
चल जियाना ये. जियाना सोड ना बाळा, ते सोडून दे.
From world flow family.
नौटंकी नौटंकी. चल चल नाही.
हेअर पण छान दिसत आहे आज तुझे.
खूप थकल्यासारखं वाटतं बघ जिम झाल्यानंतर.
तुझं व्हिटॅमिन बी ट्वेल्व अजून जेव्हा नॉर्मल वर येऊन जाईल ना, तुला ते पण वाटणार नाही.
एवढं थकवा नाही जाणवत.
चला तर कार्यक्रम चालू आहे तसा वर, बट लोकांनी इथे एक बॅकअप करून ठेवलेला आहे. आणि हा दीपालीनी दीपालीनी बेसमेंट टू बेसमेंट एक छान शॉर्टकट काढलेला आहे, वरून जाण्याची काही गरज नाही.
सगळेच फॉलो करते हा बिल्डिंग.
हां, बेस्ट आहे. आता आम्ही आहे जे विंगला आणि आम्हाला जायचं आहे जी विंगला. तर आम्ही आणि पार्किंग जी आहे ही कम्प्लीट ए विंगपासनं एल विंगपर्यंत कॉमन पार्किंग आहे. तर त्यामुळे आम्ही इथनं कुठल्या पण विंगमध्ये बेसमेंटमधनं जाऊ शकतो. <laughs> घे दीपाली, पकड.
दोन मिनिटं या, दोन मिनिटं
<laughs> Congratulations for your new home. <laughs>
मी अनिकेतला म्हटलं की मला नंबर तो पण मे बी काढावा लागेल. मनीष दादांना म्हण. हो, मागून.
या या, हो हो,
ती राधनीची टॉय आहे, ती राधनीचं टॉय आहे ना, छान आहे ना, तुला आवडलं?
छान.
नाही बघितलं मला, आरूच्या घरी नाही बघितलं, शालोमच्या घरी.
अगं राधी, तुला माहिती आहे नाही, दीपाली काकू,
ए काकू बघा, मावशी म्हणजे
दीपाली मावशी,
मावशी मावशी आहे ना.
तो शालोम आपला, शालोमच्या घरी यायचं यायची नाही, तुला माहिती आहे ना? आता ओळखलं ना?
येस, तिथून डिरेक्टली मग आम्ही फुटसलमध्ये गेलो because तिथे मॅच सुरू होती आणि प्रणवला पण खेळायचं होतं. मग मग आम्ही सगळे तिथे गेलो.
जिया
नाही नाही म्हणते की बघ.
जियाना, कुठे आलो आपण? तिकडे नाही जायचं, डॅडीकडे नाही जायचं.